ध्यान धारणा जप तप अवघा, निष्फळ झाला व्याप, निष्फळ झाला व्याप, तुझ विण कोण हरिल संताप, कोण हरिल मम पाप, तुझ विण कोण हरिल संताप.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. अनेकदा मुक्ती शब्द आम्ही ऐकतो. अनेकजण मुक्तीबद्दल विचार करीत नाहीत. काहींना काही देणे घेणे नाही, पण मानवाला मुक्ती मिळणे गरजेचे आहे. कारण मानवाला मुक्ती मिळाली नाही तर तो जन्मतःच पापी असल्यामुळे देवाच्या न्यायानुसार तो युगानुयुगच्या नरकाग्नीमध्ये जाईल. आणि मानवाचा नाश होऊ नये म्हणून प्रभू येशू ख्रिस्त देव असून मानव होऊन मुक्ती देण्यासाठी ह्या जगात आला. पवित्र शास्त्र बायबलमधून इब्री लोकास पत्र अध्याय 9 व वचन 12मध्ये त्याच्याबद्दल असे लिहिले आहे, आणि बकरे व वासरे ह्यांचे नव्हे तर स्वतःचे रक्त अर्पण करून एकदाच परमपवित्र स्थानात गेला आणि त्याने सार्वकालिक मुक्ती मिळवली. म्हणजेच त्याने स्वतःचे निष्कलंक निर्दोष पवित्र रक्त, स्वतःचा प्राण देवाला मानवाच्या पापाबद्दल अर्पण करून सर्व मानवजातीसाठी सार्वकालिक मुक्ती मिळवली. तो मानवाच्या पापाबद्दल मरण पावला. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले व त्याला प्रभू म्हणजेच तारणारा असे करून ठेवले आहे. ह्यात देवाचा हाच उद्देश आहे की मानवाने आपले पाप प्रभू येशू ख्रिस्ताजवळ कबूल करावे व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा अंतःकरणात विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारावे. जो कोणी असे करेल त्याला सार्वकालिक मुक्ती मिळेल व तो युगानुयुगच्या नरकाग्नीपासून वाचेल. देव करो प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारेच मुक्ती आहे हे समजण्यास तुमचे सहाय्य करो.
कोण हरिल मम पाप, तुझ विण कोण हरिल संताप, कोण हरिल मम पाप, तुझ विण कोण हरिल संताप.